वाशिम जिल्ह्यातील गणेशपूर येथील बुद्ध विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा चबुतऱ्यावर समाजकंटकाने लघुशंका केल्याची घटना 3 सप्टेंबरला दुपारी 4 वाजता घडल्यानं आंबेडकरी अनुयायांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. आंबेडकरी जनता आक्रमक झाली असून त्यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करताच ठाणेदार श्रीदेवी पाटील यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेता त्वरित आरोपीला अटक करून अनुसूचित जाती जमाती कायद्यान्वये गुन्ह्याची नोंद केली आहे. आंबेडकरी महिला पुरुष यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन गाठून सदर प्रकरणी तक्रार नोंदविली. आंबेडकरी जनतेने आरोपीला अटक करा, अन्यथा येथून हलणार नसल्याचा पवित्रा घेताच ठाणेदार भाग्यश्री पाटील यांनी रात्री गणेशपूर येथे पोलीस पथक पाठवून आरोपीला अटक केली. आरोपी विरोधात अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास ठाणेदार श्रीदेवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.
मारुती सुरशे हा तिथं समाज मंदिरावर बसला बसला आणि आंबेडकराच्या ज्या चबुतर आहे त्याच्यावर एक अशोक चक्र आहे, त्याच्यावर यानं लघवी केली आणि ती आमच्या गावातल्या बायानं पाहिली आणि माझं घर तिथं नेटीच असल्याच्या कारणानं मी तिथं बाहेरून येतो तर ते लघवी करून नेमका चिकडाला मी त्याला विचारणा केली तर म्हणे मुततो म्हणे, काय होते तुमच्याच्यानं करून घ्या.
हं. हं. हं, हं. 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 हं, हं. हं, हं.
तर त्याला ते साथीदार एक ते शिवाजी साहेबराव कावरखे आहेत, तर या दोघा मिळूनचं हे का काम आहे.
सांगा.
उपसरपंचाचा पोरगा असल्याच्या कारणानं हा शिवाजी झालं, शंकर झालं, हे गावामध्ये चांगले गुंडेगिरी करतात आणि ते या बुद्ध समाजावर चांगल्या आणि अत्याचार करायचा प्रयत्न करतात, कारण 2-4 माणसाला त्यानं मारलेलं आहे.
हां, हे दादागिरी दादागिरी. हां.
कोणाला मारलेलं आहे?
हे देवल साहेबराव वाघमारे, झुंबर
हं.
तुकाराम
तुकाराम वाघमारे यायला बी त्यानं मारहाण केलेली आहे.
हं. महिलेला केली?
हो.
हा
ते सांगा ना.
देवलबाई.
देवलबाई साहेबराव वाघमारे या बाई महिलाला मारहाण केली त्यानं.
हं. हं, हं.
सरपंचाचा मुलगा आहे. हां, दोन्ही मुलं त्याच्यानं आमच्यावर दादागिरी करतात.
हं.
हां, हो.
हं, हं.
मग आता हाणलं मारलं येते का आम्हाला धमकी पुन्हा दाखवायला तर मारतो म्हणून सुड्या फुकून देतो म्हणते.
हं.
हां, मग आता आम्हाला गावात राहायला लागते, रोज त्याच्या दारातून यायला लागते, जायला लागते. हां, मग आता आम्हाला शेतात जायचं असलं की ते आम्हाला भीतीच झाली ना पैदा.
हं, हं.
मग आता एक झालं, दोन झालं, आता 2-4 गुन्हे व्हायलेत ना.
हां. बरं, मग यानं काय केलं?
मग हां,
यानं काय सांगितलं त्याला? पुढं काय झालं? या आजचं प्रकरण काय झालं?
लहान आहे भावानं.
आजचं प्रकरण ते तिसऱ्याच आहे.
हां.
हो ना, हे आजचं दुसरंच आहे प्रकरण.
हां, काय झालं?
आज ते मंदिरावर आलं, मंदिरावर बसलं तिथं न त्याच्यावर लघवी केली म्हणतात.
हं. हं.
लघवी करून पुन्हा सुधीवर आल्यावर म्हणतात की काहून रे इथं लघवी केली, तर ते म्हणतात काय कायदा आहे तुमचा बाबासाहेबाचा ते पाहून घे म्हणतात. हां, मग बाबासाहेबाचा कायदा पाहून घ्यायचा म्हणल्यावर काय सगळ्यालाच मुतू द्यायचं काय त्या बाबासाहेबाच्या वट्यावर?
बरं, बरं.
हां.
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news Marathi, Washim.